नमस्कार, गोदाई किचनमध्ये सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. तर तुम्ही इथे बघू शकता मस्त अशा ह्या पोळ्या झाल्यात, अगदी टम्म फुगलेल्या आहेत, पुरं सारण अगदी शेवटपर्यंत जातं. तर सगळ्यात आधी काय केलं, मी डाळ शिजवून घेतली. आता इथे मी 1 किलो डाळीचं प्रमाण तुम्हाला सांगते. तर मोठ्या पातेल्यामध्ये एक 3 ते 4 लिटरचं पातेलं आहे, त्यामध्ये आधी पाणी अदनाला ठेवलं, पाण्याला उकळी आल्यानंतर डाळ त्याच्यात टाकली आणि शिजवून घेतली. बघू शकता तुम्ही अगदी अर्धा ते पाऊण तास डाळ शिजते, अगदी मऊसूद डाळ शिजले. आता तुम्ही कुकरलाही लावू शकता, पण मी शक्यतो पातेल्यातच डाळ शिजवते, अगदी जास्त कितीही प्रमाणात असेल तरीसुद्धा. इथे मी 1 किलोच्या डाळीचे पुरणपोळ्या करणार आहे, तर त्यासाठी मी इथे डाळ शिजवून घेतली. आता अशा प्रकारे शिजवल्यामुळे होतं काय, आपल्याला जे येळवणी जास्त मिळतं, म्हणजे कटाची आमटी जी करायची असते की नाही, त्यासाठी अशा प्रकारे शिजवून पातेल्यात डाळ शिजवली की छान आपल्याला येळवणी मिळतं. जर कुकरमध्ये जर शिजवणार असेल तर तुम्ही मग पाणी कमी घालावं लागतं, जेवढं येळवणी असेल तेवढं काढून घ्यायचं, मग बाकीचं राहिलेलं त्याला थोडीशी डाळ, फिकीच डाळ असते ती वाटून तुम्ही त्याच्यात मिक्स करू शकता. पण मी पातेल्यातच शिजवते आणि अशा प्रकारे डाळ शिजवल्याने मऊसूद शिजते, तुम्हाला अंदाज कळतो डाळ शिजलेला. कुकरमध्ये कसं असतं, कधी कमी शिजते कधी जास्त शिजते. तर बघू शकता तुम्ही मस्त अशी मऊसूद डाळ शिजले, मी उपसून चाळणीवर घातली. आता हीच डाळ जे आपण ज्या पातेल्यात डाळ शिजवले त्याच्यात परत ओतून घेणार आहे. आणि 1 किलो डाळीसाठी पाऊण किलो गूळ आणि पाव किलो साखर असं प्रमाण मी ठेवलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखर किंवा गूळ असं घेऊ शकता किंवा कमी जास्त थोडंसं करू शकता, पण तेवढंच मी घालते. त्यामुळे दुसरं काय गोड असं दुधामध्ये गोड टाकायची गरज पडत नाही. तर मी पाऊण किलो गूळ घेतला, पाव किलो साखर घेतली. त्याचं कारण असं की माझ्याकडे पाऊण किलोच गूळ होता म्हणून मी घेतला आहे. मी पूर्णही गुळात किंवा पूर्ण साखरेतही करते. तर याच्या आधी मागच्या वर्षी जो व्हिडिओ मी दिला आहे पुरणपोळीचा होळीचा, त्याच्यामध्ये मी साखरेचं, पूर्ण साखरेचं मी केलेलं आहे. तर आता हे बघा, तुम्ही तुमच्याकडे जर वरवंटा असेल किंवा खलबत्त्याचा असं हे ठोंबा असेल, त्याने आधी गूळ बारीक करून घ्यायचा आणि त्याचबरोबर अशी डाळही बारीक करून घ्यायची. त्यामुळे होतं काय, तुम्हाला डाळ वाटायला सोपं पडतं, अगदी पटकन होते. त्यासाठी आधी थोडा वेळ देऊन असं बारीक करून घ्यायची. तुमच्याकडे ठोंबा नसेल किंवा वरवंटा नसेल तर तांब्या किंवा ग्लासने सुद्धा अशा प्रकारे मऊ बारीक करू शकता पूर्णपणे. आणि मग ती डाळ आटवून घ्यायचं पाणी पूर्ण.
आता एवढी घट्ट जरी वाटत असेल तर अगदी थोडं एक 5 ते 7 मिनिट झालं की पुन्हा पाणी सुटतं त्याचं आणि ते पाणी पुन्हा आटवून घ्यायचं असतं. तर अशा प्रकारे ही जर पुरण तुम्ही केलं की नाही, पाणी आटवलेलं पुरण केलं तर अगदी 8 ते 10 दिवस तुमचं पुरणही छान राहतं आणि ती पुरणाची पोळीसुद्धा 3-4 दिवस मस्त अशी राहते, अजिबात खराब होत नाही अशा पद्धतीने केल्यामुळे. डाळीतलं पाणी पूर्णपणे आटवून घ्यायचं, अगदी शिजवून घ्यायचं पुन्हा एकदा. अशा पद्धतीने हे सगळं मी करून घेतलं. अगदी बारीक गॅस मंद ठेवला आणि सगळं पुरण हे आहे जे करून घेतलं मी आणि चाळणीवरच वाटून घेतलेलं आहे मी. तुमच्याकडे वरवंटा असेल, पाटा वरवंटा, तर त्याच्यावरही वाटू शकता किंवा मग मिक्सरमधूनही करू शकता. पण मिक्सरमधून करायचं असेल तर मात्र मग डाळ जी आहे ते पूर्णपणे थंड व्हावं लागते आणि चाळणीतून करायचं असेल तर मग कोमट डाळ असते तेव्हाच करून घ्यायचं. आता इथे मी काय केले, एक 2-3 चमचे साखर, वेलची आणि जायफळ थोडंसं घेतले, सुंठ घेतले आणि ते बारीक करून घेतले. कारण असंच मिक्सरला एवढं बारीक होत नाही, त्यासाठी थोडीशी साखर घालायची म्हणजे बारीक होतं हे. हे बघा मस्त असं हे झाल्यानंतर पूर्णपणे पाणी आटवून घेतलं आणि चाळणीवर गाळून घेतलं. आता ते गाळतानाचं पुरण करतानाचा व्हिडिओ माझ्याकडे नाही आहे, तो कुठे गेला आहे दिसतच नाही आहे माझ्या मोबाईलमध्ये, त्यामुळे मी तुम्हाला सांगते. चाळणीवरून असं चमच्याने छान असं खरडून घ्यायचं म्हणजे छान असं हे खाली पुरण पडतं. आता हे चाळणी वगैरे आत्ता आलेले आहेत, पूर्वी आम्ही लहान होतो त्यावेळेला पाटा वरवंट्यावरच करायचं आणि मीही तसंच करत होते, पण हे चाळणीतलं सोपं असतं. हे बघा मस्त असं हे पुरण अगदी मऊसूत बघू शकता तुम्ही, वाटून घेतलं. आणि आता हे पूर्ण थंड होऊ द्यायचं, आता हे बाजूला करून ठेवायचं, कारण पोळ्या करताना एक छान तुम्हाला टीप देते, पुरणपोळी करताना पुरण जे आहे ते एकदम थंड असावं, अगदी थंड, जरासुद्धा गरम नको. आता इथे मी 1 किलोसाठी पाऊण किलो मी पीठ मळलं आहे, किंवा तुम्ही 1 किलो 1 किलो 1 किलो पीठ मळू शकता. डाळ 1 किलो असेल तर मी थोडीशी कमी मळलेलं आहे, पाऊण किलो. आता काय केलं मी मळून घेतलं आणि कट्ट्यावरच छान आता याला कुटून घेणार आहे मी. वरवंट्याने छान कुटून घ्यायचं. याच्यामुळे होतं काय, तर तुम्हाला याच्यामध्ये काय काय बघा तुमचे पुरणपोळी जी तुटते फाटते, तर अशा वेळेला अशा पद्धतीने केलं तर तुमची पोळी अजिबात फाटणार नाही, तुटणार नाही. छान अशी अगदी शेवटपर्यंत काठापर्यंत तुमचं पुरण सरकेल अशा पद्धतीने हे पुरणपोळी होते. तर अशा मी नेहमीच अशाच पद्धतीने करते. मी मैदा अजिबात वापरत नाही किंवा हाताने जास्त तिंबत बसायची वेळ गरज पडत नाही. असं थोडंसं कुटून घ्यायचं, एक 5 मिनटं तुम्ही कुटून घेतलं, थोडासा हातात पाण्याचा हात लावायचा, हे बघा छान अशी त्याला तार येते. अशा पद्धतीने हे करून घ्यायचं, मळून घेतलं मी. आता एक लक्षात ठेवायचं, पुरण जेवढं पातळ असेल त्याच पद्धतीनं तुम्ही कणिकही करून घ्यायचं, म्हणजे पुरण आणि कणिक दोन्हींचा मेळ बरोबर बसला पाहिजे. आता हे छान पुरण मी करून घेतलं, बघू शकता तुम्ही छान. आता हे काढून घ्यायचं.
मी पीठ आधी मळून ठेवलं होतं, मग डाळ शिजवून घेतली आणि आता पीठ कुटून घेतलं. एक सांगते तुम्हाला दुसरी टीप, पीठ जे कुटायचं ते पुरणपोळी करायच्या आधी थोडा वेळ करून घ्यायचं, जास्त वेळ आधी करून ठेवायचं नाही, नंतर पातळ होतं. आता पीठ मळून घेतलं, पुरण वाटून घेतलेलं आहे आणि पोळपाटाला बघू शकता तुम्ही कापड बांधलं आहे मी असं. त्यामुळे काय होतं, एकतर तुमची पोळी चिटकत नाही किंवा फाटत नाही, अजिबात काही होत नाही त्याला. अशा पद्धतीने करून घ्यायची. आता एक गोळा करून घेतला. आता जेवढा कणकेचा गोळा असेल त्याच्यापेक्षा डबल मी पुरण घेते. तुम्ही ज्या पद्धतीने घेत असाल तशा पद्धतीने घ्या, पण पुरण जरासं जास्त असावं, म्हणजे पोळी कशी मस्त अशी लुसलुशीत मऊ खायला अगदी छान लागते पोळी. अशा पद्धतीने हे बघा बघू शकता पुरण आणि कणिक, त्याच्यामध्ये कणिक कमी घ्यायची आणि पुरण जास्त घ्यायचं, म्हणजे कणिक जेवढी असेल त्याच्यापेक्षा डबल तुम्ही पुरण घेतलं तरीसुद्धा अजिबात फाटत नाही. बघू शकता छान हे उंडा करून घेतला, घोळवून घेतला आणि आता लाटून घ्यायचं आहे. आता हे मी पिठावर लाटते, तर साधं हे चपातीचंच पीठ घेतलं आहे मी. तर हे अशा प्रकारे तुम्ही जर पोळपाटाला कापड बांधलं की नाही, मग तुम्हाला तांदळाचं पीठही वगैरे काय घ्यायची गरज पडत नाही. अशा गव्हाच्या पिठावर सुद्धा छान ह्या पोळ्या होतात. अगदी शेवटपर्यंत पुरण पसरलं जातं. एकदा नक्की करून बघा तुम्ही. आता ह्या व्हिडिओमध्ये मी पुरणाची पोळी दाखवली आणि कटाची आमटी दाखवली, थोडीशी भजीही करून दाखवले. तर तेव्हा व्हिडिओ थोडासा मोठा होतोय, पण नक्की बघा शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. म्हणजे जास्त पुरणपोळी जर तुम्हाला करायची असेल तर कशा पद्धतीने कराल ही सगळी त्याच्यामध्ये या व्हिडिओमध्ये आहे. तर मी 1 किलो पुरणाची पोळी बनवते, त्याच्यामध्ये 35 ते 40 पुरणपोळ्या मी केल्या होत्या. त्याचं कारण मी सवासणीसाठी ह्या पोळ्या बनवते. 5 सवासणी आणि 2 गण असं 7 जण जेवायला घालायचे असतात. आणि मुख्य म्हणजे आमच्याकडे सवासणीचं जे ताट असतं ते 5 पोळ्यांचं असतं, त्यामुळे मला 35 ते 40 पोळी करावी लागते. अशा पद्धतीने मी हे केलं आहे. आता पोळी लाटून घेतली, छान बघू शकता मस्त अशी फुगले, अजिबात फाटत नाही किंवा फुटत नाही किंवा तुटतही नाही. हे बघा बघू शकता अशा मी 35 ते 40 पोळ्या करून घेतल्यात. आणि आता त्यासाठी आमटी कशी करायची म्हणजे येळवण्याची आमटी करायची तेही दाखवते. तर सुकं खोबरं, ओलं खोबरं थोडंसं घेतले आणि कोथिंबीर घेतली आणि लसणाच्या एक 20 एक पाकळ्या लसूण आहे. तर मी येळवणी काढले ते स्टीलच्या भांड्यात काढले, बघू शकता तुम्ही स्टीलच्या पातेल्यात काढले आणि त्याला उकळी देणार, येऊसपर्यंत ठेवणार आहे. तोपर्यंत मसाला वाटून घ्यायचा तो, आणि मसाला मी दुसऱ्या कढईमध्ये फ्राय करणार आहे. त्याचं कारण म्हणजे जर तुम्ही स्टीलच्या पातेल्यात करणार असाल तर स्टीलच्या पातेल्यामध्ये खाली करपतं आणि माझ्याकडे जे मी डाळ शिजायला ठेवलं होतं पातेलं, ते घासलेलं गेलं नाही, स्वच्छ केलं नव्हतं, म्हणून अशा पद्धतीने मी स्टीलच्या पातेल्यात मी येळवणी काढून ठेवलं होतं. आणि आता कढईमध्ये मसाला भाजून घेते. तर तेल टाकलं बऱ्यापैकी, जिरं आणि मोहरी, कढीपत्ता टाकून छान फोडणी करायची आणि वाटलेला मसाला तो घालायचा. आता त्या मसाल्यामध्ये कोथिंबीर, जिरं घातलं आहे, थोडंसं लसूण, हे बघा बघू शकता, आणि दोन्ही खोबरं म्हणजे सुकं खोबरं, ओलं खोबरं दोन्ही घातलेलं आहे. आता हे तेलात छान परतून घ्यायचं आहे. हे तेल थोडंसं जास्त घातलं आहे कारण मी जास्त येळवणीची आमटी करते, म्हणजे जवळजवळ 8-10 जणांसाठी पुरेल एवढी मी आमटी बनवली आहे येळवण्याची. हे बघा अशा पद्धतीने हे मिक्स करून घेतलं. आता थोडीशी हळद घालायची. एक तुम्हाला सांगते मी अशा पद्धतीने puranpoli केली तर मी हळद कुठल्याही म्हणजे सारणातही घालत नाही, पुरणातही घालत नाही किंवा कणकेतही घालत नाही. तुम्हाला जर घालायची असेल तर तुम्ही घालू शकता. आता याच्यामध्ये कांदा लसूण मसाला घातला, जो माझा साठवणीतला आहे, रोजच्या वापरातला आहे तोच घातला. आणि आता मस्त बघा हे मसाला भाजून घेतला अशा पद्धतीने. आता जे येळवणीचं पाणी जे गरम करायला ठेवले, आता फक्त हा मसाला त्याच्यात ओतायचा. तुम्ही असंही करू शकता किंवा पातेल्यातच तुम्ही मसाला भाजून घ्या आणि येळवणीचं पाणी त्याच्यात ओतलं तरी चालेल. आता मी मगाशी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला सांगते, स्टीलच्या पातेल्यात काढून घेतलं होतं म्हणून अशा पद्धतीने मी हे केलेलं आहे. हे बघा छान उकळी आली की हा मसाला जो आहे तो पूर्णपणे याच्यात घालून घ्यायचा. आणि आता तिसरी टीप सांगते महत्त्वाची, म्हणजे येळवणीची आमटी करत असताना सळसळ उकळी अजिबात येऊ द्यायची नाही. थोडीशी मोहर आला की गॅस बंद करायचा. ह्याला उकळी जास्त येईल ना तेवढा त्याचा कट निघून जातो. हे तुम्हाला मी सांगते, अगदी महत्त्वाची टीप आहे, तुम्ही लक्षात घ्या. थोडासा बाजूने फेस आला, मोहर आला की गॅस बंद करायचा. ह्या आमटीला उकळी येऊ द्यायची नसते, म्हणून जो मसाला जो आहे तो छान भाजून घ्यायचा आहे. बघा बघू शकता एवढा जो कट आला आहे की नाही, तुमची जर तुम्ही चटणी वगैरे शिजण्यासाठी म्हणून जर उकळी येऊ दिली तर हा कट पूर्ण निघून जातो. हे बघा बाजूने फेस आला आहे की नाही, एवढंच करायचं आपल्याला आणि गॅस बंद करायचा आणि झाकून ठेवायचं. म्हणजे जो मसाला आपण परतून घेतलेला आहे की नाही तो त्याच्यामध्ये छान आरामात शिजतो. आता इथे मी कांद्याची भजी बनवणार आहे. पापड भजी असं मेनू आहे. तर एक अर्धा किलो कांदा चिरला, कोथिंबीर घातली, कढीपत्ता थोडासा घातला. आता याच्यामध्ये मिरची घातली थोडीशी आणि लाल तिखटही थोडंसं घालणार आहे. आता इथे मी एक अर्धा किलो बेसन घेतलं, म्हणजे अर्धा किलो कांदा अर्धा किलो बेसन, एक 10 जणांना पुरेल इतपत मी भजी, कांद्याची भजी करणार आहे.
तर अशा पद्धतीने सगळं करून घेते मी. पीठ मळून आणि थोडंसं असं फेटून घ्यायचं, तुम्हाला जर सोडा घालायचा नसेल तर, किंवा मग थोडासा सोडा घालूनही करू शकता. तर मी काय केलं आहे, हे थोडंसं भजी करायला मला वेळ होता म्हणून थोडंसं घट्टसर मळून बाजूला ठेवलं होतं, मुरू दिलं होतं आणि नंतर मग हे केलं होतं. तर त्याच्यामध्ये कोथिंबीर घातली, थोडंसं जिरे घातले, तुम्ही ओवा घालू शकता किंवा धने थोडेसे खरडून घालू शकता. थोडीशी अगदी हळद मात्र अगदी थोडीशी घाला बरं का, नाहीतर काय होतं भजी आपण तेलात सोडले की थोडंसं लालसर होतात. तर आता याला थोडंसं पाणी घालून अगदी घट्टसर मळून ठेवणार आहे आणि मी नंतर भजी करणार आहे. तर त्यासाठी हे अशा पद्धतीने हे करून घेतलं, मी मळून घेतलं पीठ, मिक्स करून घ्यायचं आणि पाण्यात थोडंसं थोडं पाणी घालून भज्याचं पीठ मळून घ्यायचं. माझे तसंही जरासा वेळ झाला होता त्यामुळे पातळ झालं होतं पीठ, तर म्हणून मी तुम्हाला सांगते की पीठ अगदी घट्ट मळा किंवा मग पटकन करणार असाल तर थोडासा सोडा वापरला तरी चालेल. तर हे मिक्स करून घ्यायचं आणि मग हे छान असं मळून घेतलं आणि आता याची भजी करून घेणार आहे मी. एक थोडा वेळ ठेवणार आहे आणि मग नंतर करून घेणार आहे. बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने हे करून घेतलं, हे सगळं मिक्स करून घेतलं आणि त्याची भजी करून घेणार आहे मी. तर रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडले तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आपण पुन्हा भेटूया नवीन एका रेसिपीमध्ये, तोपर्यंत नमस्कार. हे बघा अशा पद्धतीने ना तेल एकदम कडकडीत गरम करायचं आणि मग भजी सोडायचे. आता बघू शकता तुम्ही माझं पीठ एकदम पातळ झालं होतं. आता इथे तुम्ही जर जास्त वेळ मुरवत ठेवलं असेल पीठ आणि नंतर असं पातळ झालं तर त्याच्यात पीठ वाढवायचं नाही, अजिबात बेसन वाढवायचं नाही. तर अशाच पद्धतीने चमच्याने वगैरे सोडून तुम्ही करू शकता. तर त्याच मुळे काय होतं की तुमची जी भजी खुसखुशीत व्हायची ना तशी होत नाहीत. मग त्यासाठी तुम्हाला आहे तसंच करायचं, पण चमच्याने सोडलं तरी छान अशी भजी होतात. तर अशा पद्धतीने मी सगळी भजी करून घेते. बघू शकता तुम्ही असं पटकन हे होतात अगदी. गॅस अशा वेळेला काय करायचं, थोडासा कमी ठेवायचा, म्हणजे मध्यम गॅसवर तुम्ही हे करून घेऊ शकता. म्हणजे पाणी जरा जास्त असतं त्यामुळे पाणी आटायला वेळ लागतो, त्यामुळे मोठा गॅस करायचा नाही, अगदी मध्यम गॅसवर छान हे खरपूस भाजून घ्यायची. अशा पद्धतीने हे सगळे करून घेते मी. हे बघा एवढी सगळी करून घेतली, अजूनही करणार आहे, म्हणजे अर्धा जणांना पुरेल इतपत अर्धा किलो बेसनची भजी होतात. तर चला.